नमस्कार मंडळी, उदगीरकरांनो, आम्ही जात आहोत उजनीला. उजनीला म्हणजे बासुंदी खायला. बासुंदी खूप सुंदर प्रसिद्ध आहे उजनीची. तर उजनीला aamhi udgirkar चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगवर. आजचा व्लॉग म्हणजे खूप वेगळा व्लॉग आहे आणि तुम्हाला सर्वांना खुश करणारा व्लॉग आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये बघणार आहोत आपण सुंदर अशी बासुंदी. बासुंदी म्हटलं तर तोंडात पाणी आलं ना, तर अशी सुंदर बासुंदी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. ते लोकेशनसुद्धा सांगणार आहोत. तत्पूर्वी aamhi udgirkar या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला भेटतील. धन्यवाद. तर आपण आलेलो आहोत बासुंदी खायला. स्पेशल बासुंदीची दुकानं तुम्हाला दिसत आहेत. आपण तिथं उजनीला आलेलो आहोत. उजनी हे गाव बासुंदीसाठी फेमस आहे. आपण तिथे वृंदावन हॉटेलमध्ये आलेलो आहोत. वृंदावन हॉटेलला थांबलेलो आहोत सुंदर असं स्पेशल बासुंदी खायला. तर आतमध्ये जाऊन बघूयात आणि बासुंदीचा आनंद घेऊयात. हे तुळजापूरच्या जवळ उजनी आहे. उजनी येथे सर्व दुकानात तुम्हाला बासुंदी भेटेल. बासुंदी म्हणजे इथली फेमस आहे. एकदा बासुंदीचा स्वाद घेऊयात. नमस्कार मंडळी, आम्ही आलो आहोत उजनी येथे बासुंदी खायला. खूप स्वादिष्ट आणि सुंदर बासुंदी भेटते असं ऐकलं होतं. सर्वात भारी बासुंदी उजनीला आहे. तर उजनीला आपण इथं बघतो तर काय भरपूर हॉटेल बासुंदीचे आहेत, सुंदर हॉटेल आहेत. आपण बासुंदी खाऊन बघूयात की कसं आहे. सुंदर बासुंदी एकदा नक्की ट्राय करा उजनीला. तुळजापूरला जाताना उजनीला आहे बासुंदी आहे. त्या बासुंदीचा स्वाद घेऊन बघूयात. आणि तत्पूर्वी aamhi udgirkar या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. खव्याची बासुंदी या खाऊ. काय हा खरगोश थोडंसं काढ नीट सांग. हा
खरगोश असं बोट करून दाखव, खरगोश आहे म्हणून. हा, इकडेच बाप पप्पाकडे बघ.
तर मंडळी इथं खरगोश आहे बघा. काय काय पिलो
ते काय आहे ना शितो? ते काय आहे? खरगोश. ससा ससा म्हण बरं ससा.
ते खातीस का? हा
बोल तू.
किती खातेस?
ना? किती खाणार बासुंदी? किती खायचं आहे? त्यांना सांग.
कोण बासुंदी खाणार आहे? आराध्या.
तर मंडळी, ज्याची आपल्याला आतुरता होती ती वेळ आपले जवळ आलेली आहे, म्हणजेच बासुंदी आपल्या जवळ आलेली आहे. आणि मला तर मोह आवरेना, तर मी कधी बासुंदी खाऊन कधी नाही असं झाले. चला बासुंदी खाऊयात आणि स्वाद घेऊयात, समाचार घेऊयात.
हां हां हां. हो हो, उजनीची बासुंदी किती सुंदर झालेली आहे आणि खूप मोठी घट्ट घट्ट आहे आणि खूप मोठी वाटी भरून दिलेली आहे.
घट्ट आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा, चवीला पण छान आहे.
तर मंडळी, खूप ऐकलं होतं की उजनीला फ्रेश आणि चांगली बासुंदी भेटते, खव्याची बासुंदी भेटते म्हणून. तर आज त्याचं समाचार घ्यायला आपण आलेलो आहोत उदगीरून, खास उदगीरून आलेलो आहोत. बघू कसं लागते बासुंदी. तर घट्ट दिसत आहे, खूप सुंदर आहे, खाऊन बघू. वा, खूप सुंदर आहे.
छान आहे, छान छान आहे का? छान. काय आराध्या हे? काय? हा, मोसंबी. <laughs> बासुंदी. आम्ही आमचा छोटा मुलगा घरीच राहिलेला आहे. आम्ही खूप छोट्या मुलाला मिस करत आहोत आणि या उजनीला आम्ही बासुंदी खात आहोत. माझ्या शाळेचा स्टाफ पण घरी राहिलेला आहे.
बिरादर गुरुजीला पाठवतो.
खास करून सुबोध बिरादार हे घरी राहिलेले आहेत.
अध्यक्ष साहेब, तुमचं काय म्हणणं आहे बासुंदीविषयी?
आमच्या शाळेचे अध्यक्ष साहेब.
काहीच नाही.
छान आहे का? छान आहे. हा, मस्त, एकदम मस्त.
साहेब काय म्हणाले? गाणे बंद केला. गाणे कार बंद केला. जुने गाणे म्हणतो.
तुम्हाला कसं वाटतंय?
छान आहे.
काय लोक लीले सावधानी वेडिले.
काय मुख दिले म्हणे
सावधानी वेडिले. काय मुख दिले.